निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुसंध्याकाळ मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
मी किट्टू.
तर मंडळी, आज आहे होळी पौर्णिमा आणि उद्या आहे धुलिवंदन. तर तुमची तयारी झालेली आहे की नाही? नाही झाली अजून? अजूनही मार्केटमध्ये भरपूर सारे बलून्स वगैरे भरपूर काय काय होळीची म्हणजे उत्पादनं आलेली आहेत, तर नक्की खरेदी करा. तर आज आम्ही असाच एक छानसा व्हिडिओ करतोय की होळीबद्दल तुम्हाला काही थोडीशी माहिती देऊ, काय काय मार्केटमध्ये आलेलं आहे आणि आम्ही काय घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे काय काय काळजी घेतली पाहिजे. तर सर्वप्रथम होळीची तयारी म्हणजे होळीच्या पूजेची तयारी, होलिका दहनाच्या पूजेची तयारी कशी करायची आहे याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. त्याच्यामध्ये काय काय पूजेसाठी साहित्य लागणार आहे, पूजा कशी करायची आहे याचं सगळे माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल तर पुन्हा बघा की काय मी विसरली नाही आहे ना, कोणती लिस्ट जी पूजेच्या साहित्याची लिस्ट आहे त्याच्यातलं कोणतं साहित्य मी विसरलेली नाही आहे ना, तर हे सगळं बघून घ्या. त्याच्यानंतर आता मी काय आणलेलं आहे, तर मी आणलेलं आहे आपल्याला एकतर माझ्याकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, जसं तूप आहेत, लवंग आहेत. त्याच्यानंतर मी महत्त्वाची गोष्ट आणलेली आहे ती मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा वर्णन केलेली नाही आहे. तर आपण जो होलिका दहनाला नैवेद्य दाखवतो की नाही, तर तो नैवेद्य ना मी माझ्या व्हिडिओमध्ये असे एक छानसं असं हिरव्या रंगाचं जे केळीचं पान असतं ना तसं ते प्लास्टिकचं ताट आहे. पण मागच्या वेळेस ना मी तो नैवेद्य घेऊन गेलेले ना, तर नैवेद्य दाखवल्यानंतर काय होतं, होलिका दहनाला पेटवलं जातं म्हणजे दहन केली जाते. मग त्यावेळेला मात्र ती प्लेट आपल्याला आपल्याला काढून घ्यावी लागते. मग अशा वेळेस तो जो काही नैवेद्य आहे तो तिथे कुठेतरी आपल्याला ओतून द्यावा लागतो. तर त्याच्यासाठी ना मी इथे आणलेली आहे अशी वुडन प्लेट. तर याला काही डाग लागलेले नाही आहेत. ही ओरिजिनल आंब्याच्या वूडची बनवलेली वुडन प्लेट आहे. मी ॲमेझॉनवरून मागवलेली आहे आणि मस्त आहे बघा. आणि याच्यामध्ये ना आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा नैवेद्य आपण इथे दाखवून घ्यायचा. आणि असंच हे ताट आपण होलिका दहनाच्या इथे पूजेच्या इथे पण ठेवू शकतो नैवेद्य म्हणून.
तर या
याच्यामध्ये छान असा नैवेद्य भरून ना हा नैवेद्य ना आपण होलिका दहनाची जेव्हा पूजा करू तेव्हा हे ताट आपण मांडू शकतो. आणि हे काय वूड आहे त्यामुळे जळलं ना तरी वातावरणामध्ये कुठेही अशुद्धी निर्माण होणार नाही. तर त्याच्यामुळे खूप छान असा ऑप्शन आहे आणि मलाही तो सुचला, तर म्हटलं चला या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी तो सांगू. तर ह्याच्यामध्ये ना मी खरं तर थोडंसं छोटं ताट किंवा असं केळीच्या शेपमध्ये एखादं ताट मिळतंय का असं मी बघत होते, पण ते काही मला मिळालं नाही. म्हटलं चला एवढं तर एवढं मोठं तरी मी ताट घेऊन येऊ, ॲटलिस्ट व्यवस्थित सगळं आपण मांडू शकू. आणि मेन म्हणजे जर कोणी नैवेद्य घेऊन आलं आणि जर त्यांना जर कुठेतरी नैवेद्य ठेवायचा असेल तर मी त्यांना नक्कीच सजेस्ट करेन की खाली कुठेतरी नैवेद्य तुम्ही टाकून देण्यापेक्षा तुम्ही याच ताटामध्ये तो नैवेद्य मांडा, म्हणजे जेणेकरून कसं तो नैवेद्य होलिका दहनाला अर्पण केल्यासारखा सुद्धा होईल आणि त्याच्याबरोबर हे जे वुडन ताट आहे ते सुद्धा जळून जाईल. तर अशा प्रकारे हे जे वुडन प्लेट आहे ना, तर हा खूप छान ऑप्शन आहे. मात्र एवढंच आहे की ना हे असं एक प्लेट मिळत नाही, जवळजवळ दहा ते बारा प्लेटचं हा सेट मिळतो आणि थोडंसं महाग जाईल, पण नंतर कोणी पाहुणे आले किंवा कोणी आलं तर आपण हे सेट यूज करू शकतो, कारण का हे कुठेही वातावरणासाठी हार्मफुल नाही आहेत, वुडनच्या प्लेट्स आहेत, तर आपण कोणी पाहुणे आले तर हे यूज करू शकतो. त्याच्यानंतर आम्ही घेतलेले आहे ते म्हणजे किट्टूसाठी कलर. तर कलर जेव्हा आपण खेळू, रंग खेळू तेव्हा ते ऑर्गॅनिक असले पाहिजेत, तर असे हे आम्ही ऑर्गॅनिक कलर घेतलेले आहेत आणि बाजारात हे भरपूर मिळतात आणि केमिकल विरहित असे हे कलर आहेत. आणि जर आपल्याला असे कलर घ्यायचे नसतील तर आपण गुलाल जो मिळतो की नाही, कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये गुलाल मिळतो, तर तो गुलाल उधळा. त्याच्यानंतर आपण हळदसुद्धा लावू शकतो रंग म्हणून, कारण हळदीचा रंगसुद्धा खूप छान आहे. हळदीचे उपयोग तर तुम्हाला माहीतच आहेत की स्किन किती छान होते, ग्लो होते. तर अशा प्रकारे आपण ते पदार्थसुद्धा कलर म्हणून यूज करू शकतो. तर आम्ही हे आणलेले आहेत ऑर्गॅनिक कलर. त्याच्यानंतर ना खूप छान अशी गोष्ट बाजारात आलेली आहे, हो की नाही किट्टू? तर किट्टूचं पण काम हलकं झालेलं आहे आणि किट्टूबरोबर माझं सुद्धा काम हलकं झालेलं आहे. तर ना हे असं बलूनचं नवीन असं एक पॅकेट आलेलं आहे. ॲक्च्युअली हे एका पॅकेटचं पण मिळतं, ते काहीतरी साठ रुपयाला आहे आणि हे मी काहीतरी एकशे वीस रुपयाला असे तीन बंचेस आलेले आहेत. साठ रुपयामध्ये फक्त दोनच बंचेस येतात. तर हे बघा, याला ना असे इथे नॉब आहेत आणि या नॉबमध्ये असं आपल्याला एक कॉक मिळतो. मला वाटतं हे ना असं नळाला लावायचं आणि हे ह्याच्यात असं अडकवायचं आहे. ह्याला बघा, हे इथे ना असे आटे येतात, तर हे आटे ना ह्याच्यात असे अडकवायचे आणि हे ना असं नळाला लावायचं आणि नळाच्या प्रेशरने जे पाणी येणार ना ते या अशा स्ट्रॉमधून या बलून्समध्ये ऑटोमॅटिक पाणी जातं. ते बलून्स असे फुगतात आणि फुगल्यानंतर म्हणजे ते भरल्यानंतर पाणी ऑटोमॅटिक ते खाली टपामध्ये पडतात. म्हणजे आपल्याला ते बलून्स ते पिचकारीने पाणी भरून पिचकारीने त्या बलून्समध्ये पाणी भरायचं, परत त्या बलून्सला गाठ मारायची, मग ते फुगे फुटतात. अशी जी झंझट आहे ती सगळी इथे संपलेली आहे.
मम्मा, इकडे ना रब्बर लावलंय, त्याच्याने आपल्याला गाठ बांधायची गरजच नाही.
हां, तर या बलून्सला ना इथे खाली असे बघा असे ना रब्बरसुद्धा लावलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय का माहीत नाही, पण मार्केटमध्ये हे खूप आलेलं आहे. तुम्ही कोणत्याही होळीचं जे काही साहित्य मिळणार ना, पिचकारी वगैरे, तिथे हे हमखास आलेलं असणार आहे. कारण हे खरं ना लास्ट इयर पण आलेलं, पण ते मला खूप लेट कळलं. पण यावर्षी भरपूर ठिकाणी म्हणजे तुम्हाला अगदी रस्तोरस्ती ज्या ज्या दुकानामध्ये पिचकारी किंवा रंग बलून्स जिथे विकतात ना होळीसाठी तिथे हे तुम्हाला हमखास मिळेल, तुम्हाला जास्त काही शोधाशोध करावी लागणार नाही. पण खूप छान आयटम आहे. तर ह्याच्यामध्ये असे हे तीन मिळालेले आहेत आणि हे जे आहे ना वरचा नॉब तो तिन्ही याला आपण लावायचा आणि छानपैकी फुगे फुगवायचे आणि ऑटोमॅटिक ते फुगे खाली पडणार आहेत. तर अशी
मम्मा, ह्याच्यात one hundred and eleven balloons आहे.
बलून्स आहेत. आता ह्याच्यामध्ये एकशे अकरा बलून्स आहेत आणि हे मला एकशे वीस रुपयाला मिळालेलं आहे. असं एक होतं ना त्याच्यामध्ये ना असं एकच होतं, म्हणजे एकच असं बलूनचा बंच होता आणि त्याला हा नॉब होता, तर ते काहीतरी साठ रुपयाला होतं. तर मला ही डील जास्त चांगली वाटली की अजून साठ रुपये भरून आपल्याला तीन येतील. तर ते मार्केटिंग आहे, तुम्हाला जसं परवडेल एक घ्यायचं तर एक घ्या आणि असं तीनचं घ्यायचं असेल एकशे वीस रुपयाला तर घेऊ शकता. जर घरात दोन मुलं असतील तर ते दोघंही मिळून छानपैकी एन्जॉय करू शकतात. तर मला हा होळीचा बलूनचा आयटम आहे ना खूप आवडला, खरंच खूप उत्तम आहे. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे होळी खेळताना ना खरंच खूप काळजीने खेळा, कारण आत्ता जी होळी आलेली आहे ना तर त्या होळीमध्ये सगळ्यांच्या परीक्षासुद्धा चालू आहेत, काहींच्या परीक्षा होळीनंतर आहेत. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने होळी खेळा की जेणेकरून होळी खेळल्यानंतर आजारी पडायला नको, ताप यायला नको. म्हणजे थोडक्यात काय तर पाण्याशी संपर्क थोडा कमी खेळा म्हणजे करा, म्हणजे पाण्यामुळे कसं सर्दी खोकला होतो आणि सध्या व्हायरलसुद्धा चालू आहे. त्याच्यानंतर होळी खेळायला जाताना काय लावायचं, केसांना छानपैकी ता तेल लावायचं, ऑइल लावायचं, बॉडीलासुद्धा छान तेल लावा, मॉइश्चरायझर लावा, जेणेकरून ना ते कलर आहेत त्याचे इम्पॅक्ट होणार नाहीत.
तेल.
कारण आपण तर ऑर्गॅनिक कलर घेऊन जाऊ, पण आपल्याला समोरून जी व्यक्ती कलर लावणार आहे ती ऑर्गॅनिक कलर लावेलच असं नाही. पण प्रत्येकाने असं मनाशी धरून चला की प्रत्येकानेच ऑर्गॅनिक कलर वापरूयात, जेणेकरून आपल्यामुळे समोरच्याचं नुकसान होणार नाही. तर अशा प्रकारे त्याचप्रमाणे ना बलूनसुद्धा ना काही जण काय करतात, पाठीवर असं जोरात धावतात आणि कोणाच्या तरी पाठीवर धपकन फोडतात, कोणाच्या डोक्यावर धपकन फोडतात, हो की नाही, असं होतं.
हा.
तर असं अजिबात करू नका, कारण लहान मुलं स्पेशली असं करतात. तर प्रत्येक पॅरेंट्सने, प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला किंवा मुलीला ही गोष्ट सांगा. नॉर्मली मुली असं काही करत नाहीत, मुलंच जास्त द्वाडपणा करतात. तर रागवू नका जर कोणाला मुलगा असेल, पण नॉर्मली असं बघायला मिळतं की मुलं खूप अतिरेकपणा करतात. तर असे काही खेळ खेळण्यासाठी त्यांना सांगा की खूप आरामात शांततेने खेळा आणि ओले रंग खेळण्यापेक्षा किंवा जे आपले ऑइल पेंट्स येतात म्हणजे परमनंट कलर येतात तर ते अजिबात यूज करू नका. अगदी काळे कुट्ट, ब्राऊन, सिल्वर कोणते कोणते कलर येतात तर ते अजिबात खेळू नका. त्याच्यानंतर काही जण काय करतात, पिचकारी खेळताना पण ना पिचकारी खेळताना असं तोंडावरच येऊन मारतात किंवा कुठेतरी कानात मारतात, तर मग ते पाणी कानात जातं किंवा नाकातोंडात जातं, तर ते डोळ्यात पण जातं. येस, तर डोळ्यात सुद्धा ते पटकन पाणी जातं आणि अनइझी फील होतं. तर असं अजिबात खेळू नका. खूप असं म्हणतात ना, सांभाळून खेळा. आणि पालकांनी सुद्धा होळीला पाठवण्यापूर्वी म्हणजे रंग खेळायला पाठवण्यापूर्वी एकदा आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला किंवा मुलीला या गोष्टी आवर्जून सांगा. कारण स्पेशली आता कसं आहे की एक्झाम टाईम पण चालू आहे. तर किट्टूचे तर मला वाटतं आता दोनच पेपर बाकी आहेत. किट्टूची एक्झाम संपलेली आहे, कारण इंटरनॅशनल बोर्डचे पेपर्स ना नॉर्मली थर्टी फर्स्ट मार्चच्या आधी संपतात. तर बऱ्याच जणांच्या अजून एक्झाम सुरू व्हायच्या आहेत. त्यामुळे ना खूप सांभाळून होळी खेळा की जेणेकरून एक्झाम टाईमला कोणीही आजारी पडू नये किंवा असं काहीतरी ॲक्सिडेंटली घडू नये जेणेकरून एक्झामवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो. त्या व्यक्तीवर तर इफेक्ट होणारच आहे, त्याच्याबरोबर त्याच्या कुटुंबावर सुद्धा इफेक्ट होणार आहे.
आणि
तर त्यामुळे मुलांनो आणि त्यांच्या पालकांनो या सगळ्या गोष्टींची दक्षता घ्यायची आहे आणि छान अशी होळी खेळायची आहे. तर सर्वांना होळीच्या रंगीबेरंगी शुभेच्छा. खूप छान आणि मनसोक्त शांततेने होळी खेळा. कुठेही भागादौडी किंवा मारामारी अशा काही गोष्टी खेळू नका. ज्या गोष्टी आपल्याला हार्मफुल आहेत, मुलांना हार्मफुल आहेत, मुलांनी पण लक्ष द्या, पालकांनी पण त्यांच्यावर लक्ष द्या. तर अशा हार्मफुल गोष्टींपासून खरंच दूर राहा.
तर
मंडळी, होळीचा सण आलेला आहे आणि आमच्याकडे बघून तर तुम्हाला कळलंच असणार आहे की आमच्याकडे सुद्धा होळीचा फॉग आलेला आहे. तर मी सुद्धा होळीचं असं टी शर्ट घातलेलं आहे, मागच्याच वर्षीचं आहे आणि किट्टूने सुद्धा असं घातलेलं आहे होळीचं टी शर्ट. उभी राहा बघू किट्टू. आणि मस्त असं कलरफुल आहे आणि मस्त होळी असं लिहिलेलं आहे, है ना, होळी लिहिलेलं आहे. उलटं दिसत असेल कारण फ्रंट कॅमेराने शूट करतोय. आणि मी पण असं छानपैकी असं मस्त रंगीबेरंगी टी शर्ट घातलेलं आहे. एरवी आपण असं छान वन कलर टू कलर आणि असं मस्त प्लेन असं काहीतरी टी शर्ट घालतो. तर म्हटलं चला होळीचा सण आलेला आहे तर आपण पण छानपैकी रंगीबेरंगी होऊया. त्यामुळे आम्ही असे छानपैकी टी शर्ट घालून व्हिडिओ शूट करतो आहोत. कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. तर चला मंडळी, खूप बडबड केली पण सगळ्यांच्या भल्यासाठी म्हणून मला असं म्हण वाटलं की छान गप्पा माराव्यात आणि आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला काहीतरी छान सांगावं. तर अशी ही होळी तुम्हा आम्हा सर्वांना छान आनंदाची आणि उत्साहाची आणि म्हणतो ना रंगीबेरंगी जावं. खूप एन्जॉय करा आणि सांभाळून एन्जॉय करा. तर मंडळी, या सगळ्या गप्पा झाला आपल्या होळीबद्दल. तर अजून एक छान अशी खूप सुंदर आणि क्यूट म्हणजे मला खूप आवडलेली अशी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर मी खूप लवकर बहुतेक शेअर करते आहे, कारण का ना ती गोष्ट अशी आहे की जर लवकर शेअर केली ना आणि जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही ती ऑनलाईन मागवू शकता. खरं तर ती मी ना इन्स्टावर त्याचं अकाउंट बघितलेलं आणि त्यांनी जी रील टाकलेली होती ना ती बघून मला इतकं छान वाटलं. खरं तर माझे एक रिलेटिव्ज आहे, तिने मला ती रील फॉरवर्ड केलेली, कारण ती सुद्धा कॉन्फिडंट होती की हिला जर ही रील पाठवली तर ही नक्की घेणार आहे आणि इतकं छान आहे ते. तर तुम्हाला कळलंच असणार आहे. तर आत्ता येणार आहे आपल्याकडे अगदी आपला महत्त्वाचा सण म्हणजे आपलं नवं वर्ष.
तर ते म्हणजे गुढीपाडवा. तर आता तुम्ही म्हणाल गुढीपाडव्याचं आता कुठे सांगते, तर ज्यांच्याकडे गुढी उभारली जाते आणि जे खरोखर हौशी आहे, ज्यांना असं काही छान छान नवीन ट्रेंडिंग जे मार्केटमध्ये चाललेलं आहे ते जर बघण्याची इच्छा असेल ना, तर त्यांनी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी पाचच मिनिटं मी तुमची घेणार आहे आणि ते दाखवल्यानंतर ना तुम्हाला ते नक्की आवडणार आहे. तर गुढीला आपण नऊवारी साडी घालायची आहे. तर मी ना गुढीसाठी छान अशी शाही मस्तानी पैठणी साडी घेतलेली आहे. तर तुम्हाला मी ती दाखवते की ती पैठणी साडी कशी आहे. तर हा बघा किती सुंदर कलर आहे. खरं तर मी ना असं मस्त टोमॅटो रेड कलर चॉईस केलेला, पण त्यांच्याकडे स्टॉकआउट झालेलं, तर त्याच्यामुळे ना हे स्टॉकआउट होतं, त्याच्यामुळेच मी अगदी लवकर हा व्हिडिओ बनवलेला आहे. नाहीतर गुढीपाडव्याच्या दोन तीन दिवस आधी मी तुम्हाला सांगणार होते. जसं मला हे दिसलं ना रीलमध्ये, मी लगेच ऑर्डर केली आणि काय मज्जा ना की अर्ध्या तासातच ती व्यक्ती माझ्याकडे दारासमोर उभी राहून लगेच तिने डिलिव्हरी दिली. म्हणजे त्यांनी लगेच अर्ध्या पाऊण तासात कोणीतरी बेल वाजवली. रात्री मला वाटतं मी आठ साडेआठला बुकिंग केलेलं आणि नऊ सव्वा नऊ म्हणजे अर्ध्या पाऊण तासामध्ये तो डिलिव्हरी घेऊन आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ऑर्डर दिली आहे. मी म्हटलं मी कसली ऑर्डर दिली आहे? तो बोलतो हां तुम्ही दिली आहे ना नऊवारी साडी. मी म्हटलं हां पाऊण तासापूर्वी तर दिलेली. तो बोलते हां मी दिली ॲड ती डिलिव्हरी. म्हणजे इतक्या झटपट ती मला डिलिव्हरी मिळाली. तर मी असं समजले की आत्ता जर मी डिलिव्हरी दिली तर विदिन सेवन टू एट डेजमध्ये मला ती डिलिव्हरी मिळेल. तर ती इतकी झटपट मिळाली ना, तर म्हटलं तुम्हाला पण असं काही, म्हणजे मी आता डोंबिवली साईडला राहते तर तिकडेही डिलिव्हरी झटपट मिळालेली आहे. तर लोकेशन वाईजसुद्धा डिपेंड करू शकतं. तर ही बघा इतकी सुंदर आहे ना, मस्त. हे बघा असा गुलाबी कलर आहे छानपैकी आणि त्याला पर्पल कॉम्बिनेशन आहे, इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि ना हा आहे पैठणीचा काठ. तर हा बघा, तर त्याची ना इंस्टाग्रामची लिंक मी देईन किंवा त्याचा व्हॉट्सॲप नंबर देईन, कारण ते ना आम्हाला आपल्याला सांगतात की व्हॉट्सअपवर मला तुम्ही त्या रीलमध्ये जो पण कलर बघितला असेल तर तो चॉईस करा, पाठवा आणि तुम्हाला बुकिंग करा. आणि ह्याची जी प्राईस आहे ना ती आहे सिक्स हंड्रेड रुपीज. खरं तर आहे फाय हंड्रेड रुपीज आणि हंड्रेड रुपीज त्यांचे डिलिव्हरी चार्जेस आहेत. तुम्हाला थोडंसं महाग वाटू शकतं, पण त्यांची जी मेहनत आहे बघा, एक तर साडी आहे ती पैठणी आहे, म्हणजे एवढं काम करण्यासाठी पैठणीची साडी, त्याच्यानंतर बॉर्डर बघा किती सुंदर आहे. त्याच्यानंतर त्यांनी असं मस्त शाही मस्तानीसारख्या अशा प्लेट्स काढलेल्या आहेत, इतक्या सुंदर आणि इतकं सुबक काम आहे ना, त्यांचं स्टिचिंग पण इतकं सुंदर आहे आणि क्वालिटी जी म्हणतो ना आपण, म्हणजे खरंच पैठणी साडी आहे. कारण जर आपण नॉर्मल पण ह्याच्यामध्ये साड्या मिळतात, खणामध्ये मिळतं, त्याच्यानंतर नॉर्मल पण ज्या साड्या आहेत ना त्याच्यामध्ये पण हा पॅटर्न मिळतो, तर त्याच काहीतरी तीनशे साडेतीनशे रुपयाला आपल्याला मिळतात. तर पैठणी तुम्हाला जर पाचशे रुपयात मिळत असेल तर काय वाईट. तर कदाचित तुम्ही हे विचारा, जर तुम्हाला तिथे कुठेतरी जवळ त्यांच्या दुकानात जाऊन कलेक्ट करता येत असेल तर कदाचित पाचशे रुपयाला मिळेल, नाहीतर मग शंभर रुपये डिलिव्हरी चार्जेस आहेतच. कारण मला हे माहीत नव्हतं की इतक्या जवळ मिळतं ते.
कारण मी मागवलं आणि ते लगेच अर्ध्या तासात आलं. तर हे बघा इतकं सुंदर आहे ना, म्हणजे यावेळेस माझी जी गुढी उभी राहणार आहे ती अशी मस्त नऊवारी साडीमध्ये उभी राहणार आहे. आणि ना याच सेम कलरची ना माझ्याकडे नऊवारी आहे, शाही मस्तानीच मी शिवलेली आहे.
माझ्याकडे पण आहे.
आणि हा किट्टूकडे पण ना सेम याच कलरची गुलाबी कलरची मस्तानी, शाही मस्तानी मी शिवलेली आहे. तर आता बघूया योग कसा येतोय. आम्ही दोघी पण गुढीपाडव्याच्या दिवशी कदाचित त्या साड्या घेऊ आणि गुढीला मॅच करू. आणि योगायोगाने असं आहे ना की मी ना पैठणीचं दाराला तोरण सुद्धा घेतलेलं आहे, पैठणीचंच हं, गुलाबीच रंगाचं, तर ते सुद्धा घालेन असा विचार करते. बघूया आता गुढीपाडवा कसा मला मिळतोय, म्हणजे कशी पूजा होतीये, तर तुम्हाला त्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर खरंच तुम्ही मला नक्की कदाचित तुम्हाला ती कॉस्टली वाटेल, पण मला निदान कमेंटमध्ये तरी सांगा की ही साडी कशी आहे. म्हणजे जी विचार करण्याची जी ताकद आहे ना काहींची, म्हणजे मार्केटमध्ये इतकं काय काय छान ट्रेंडिंग येतं ना, तर हॅट्स ऑफ आहे. म्हणजे ज्याचा पण हा विचार असेल की गुढीला नऊवारी साडी नेसवायची, म्हणजे मला ही कन्सेप्टच इतकी सुंदर वाटली की नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू की. आणि हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्ही एकदा घातली की एक तीन चार वर्ष काय, आपण बरेच वर्ष व्यवस्थित आपण जर ठेवली ना ती घडी घालून, तर ती इतकी सुंदर राहणार आहे ना. आणि त्याच्या मागे ना असं छानपैकी असं पॉकेटसारखं आहे, तर इथे आपण ती गुढीची काठी अडकवायची आहे आणि मस्त असं त्याला दोन नॉट्स आहेत, तर त्या नॉट्सने आपलं जे पण काही काठी असेल तर त्याला ते बांधायचं आहे. जर तुम्हाला इथे काही सपोर्ट म्हणून एखादं पीस किंवा त्याच रंगाचं गुलाबी रंगाचं काही कापड लावायचं असेल, ब्लाऊज पीस लावायचं असेल तर तुम्ही ते लावू शकता. पण बघा ना, असं छान असं हे जर गुढीला आपण घातलं असं मस्तपैकी, तर किती छान ना आपली गुढी नऊवारीमध्ये येते, इतकं सुंदर आणि भारी वाटते की नाही. तर मंडळी खरंच धन्यवाद की तुम्ही हे ऐकून घेतल्याबद्दल. आणि मला ना कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोणी कोणी ही गुढीची नऊवारी साडी मागवलेली आहे, तर मलाही खूप छान वाटेल. काही वेळा असं होतं ना की पैशांकडे बघू नये, तर आपण आपल्याकडे आपला नवीन वर्षाचा सण वर्षातून एकदाच येतो, तर तो असा मनसोक्त करावा. आणि खरंच खूप भारी वाटते मला. जर ह्याच्यामध्ये रेड टोमॅटो कलर मिळाला असता ना तर अजून भारी वाटलं असतं, पण ठीक आहे, आता आम्ही सगळेच मॅचिंग होऊ, आहे की नाही. तोरण पण मॅचिंग होईल, पिल्ल्या पण मॅचिंग होईल, मी पण मॅचिंग आणि हे पण मॅचिंग. आता बघूया कसं काय जुळून येतंय. तर चला याच नोटवर मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ राहा अँड सेफ होळी खेळा, है की नाही, सेफ होळी खेळा आणि बाय बाय.